हिंगोली लोकसभेचा तिढा सुटलाय की वाढलाय हा प्रश्न आज भाजप आणि शिवसेना दोघांनाही पडला असणार आहे. हिंगोलीचे घोषित उमेदवार हेमंत पाटलांची उमेदवारी मागे घ्यावी लागली, नवीन उमेदवार द्यावा लागला. एवढं करूनही भाजपच्या रामदास पाटलांनी अपक्ष अर्ज भरला आणि त्यामुळे टेन्शन कायम आहे. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय बडे मुद्दे. यावेळी राज्यातल्या सर्वाधिक चर्चित मतदारसंघात हिंगोलीचं नाव घ्यावं लागेल. जेवढं नाट्य इथं घडलंय तेवढं कुठेच घडलं नाही. विरोध असताना शिवसेनेनं हेमंत पाटील यांना उमेदवारी घोषित केली. नेत्यांचा होरा होता, विरोध मावळेल, पण तसं काही घडलं नाही. हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला सर्वाधिक विरोध भाजपमधून झाला. त्याला कारणही तसंच आहे. हिंगोली मतदारसंघात भाजपचे 3 आमदार आहेत. महाविकास आघाडीच्या काळात स्थानिक भाजप नेत्यांनी मतदारसंघ आणखी मजबूत केला. पुन्हा महायुती झाली, शिवसेना भाजप सोबत आले आणि हेमंत पाटीलही. हेमंत पाटलांचा जनसंपर्क हिंगोली भागात नाही असा प्रमुख आक्षेप भाजप नेत्यांचा होता. हेमंत पाटील हे नांदेड जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे तिकडे जास्त वेळ देतात असाही आरोप झाला आणि त्यात भाजपनं घेतलेला सर्वे हेमंत पाटलांच्या अगदी विरोधात होता. त्यात भर पडली ती मराठा आरक्षण आंदोलनात हेमंत पाटलांच्या भूमिकेची. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर हेमंत पाटील यांनी खासदारकीचा राजीनामा देऊन टाकला. त्यानंतर त्यांनी दिल्लीमध्ये मराठा आरक्षण प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी लाक्षणिक उपोषण देखील केलं. या सगळ्याची गोळाबेरीज म्हणून हा मतदारसंघ भाजपला मिळावा म्हणून भाजप कार्यकर्ते जोर लावत होते, पण तसं काही झालंच नाही. तेव्हा किमान उमेदवार बदला असा आग्रह सुरू झाला. यासाठी अनेकदा पक्षातील वरिष्ठांच्या भेटीगाठी झाल्या. प्रकरण इतकं ताणलं गेलं की भाजपच्या तीनही आमदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हेमंत पाटील सोडून कुणालाही उमेदवारी द्या असा होरा लावला. त्यानंतरही हेमंत पाटील यांना शिवसेनेकडून हिंगोलीची उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील भाजपकडून विरोध काही मावळला नाही. भाजपच्या मंडळींनी बैठक घेऊन उमेदवारी बदलण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शिवसेनेकडे उमेदवार नसेल तर भाजपच्या इच्छुकाला शिवसेनेकडून लढण्याची देखील तयारी दाखवली. विरोध इतका प्रचंड होता, अखेर अर्ज भरण्याच्या 24 तास आधी हेमंत पाटलांचा पत्ता कट झाला आणि बाबुराव कदम होळीकर यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. बाबुराव कदम कोहळीकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात त्यांचं मोठं नाव आहे. निवघा जिल्हा परिषद निवडणुकीपासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. सलग 25 वर्ष त्यांनी जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवला. 2008मध्ये त्यांनी विधानसभा लढवली, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. 2019मध्ये पक्षानं तिकीट दिलं नाही म्हणून ते अपक्ष सुद्धा लढले होते.
BaburaoKadam विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर अशा लढतीत वंचितचे डॉक्टर BD Chavan हे तिसरा अँगल असणार आहेत. गेल्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवारानं 1.5 लाखाहून अधिक मतं घेतली, त्यामुळे वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. हेमंत पाटलांचं नाव वेळेवर मागे घ्यावं लागलं ते भाजपच्या दबावामुळे. त्यामुळे आता बाबुराव कदम यांना निवडून आणण्याची जबाबदारी नकळत भाजप नेत्यांवर येऊन पडली आहे. 400 पारच्या नाऱ्यात एक एक जागा भाजपसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे हिंगोलीचा उमेदवार शिंदेंचा असला तरी जबाबदारी भाजपची असणार आहे हे नक्की. बघूया कोण कुणाची जबाबदारी किती पार पाडतं. बडे मुद्देमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.